जाणत आहोत की मेक इन इंडियाच्या अंतर्गत आपण आज AK-47 देखील बनवली, AK-57 देखील बनवली. त्याचप्रमाणे 202 नावाची एक अत्यंत ॲडव्हान्स मशीन गन भारताच्या मेक इन इंडियामध्ये बनवली गेली. ती एक सेकंदाला 4 बुलेट फायर करते, लक्षात घ्या. तर आपण जर पाहिलं तर 14,000 भागिले 45 मिनिट हे जर पाहिलं आपण तर तो स्पीड येतोय एका सेकंदाला 7 बाण. असं करत असताना प्रभू रामचंद्रांनी 14,000 राक्षस मारले आणि जे काही भयंकर उग्र रूप होतं ते काल रूप होतं. वाल्मिकी रामायणामध्ये 7 वेळेला आलेला आहे की रामा हा कालरूपेण भासयती. प्रभू रामचंद्र काळरूप भासू लागले, अत्यंत उग्र, त्यांच्या चेहऱ्याकडे देखील पाहता येईना, म्हणून ते काळरूप झाले. म्हणून ते काळरूप या ठिकाणी झाले, म्हणून ते काळाराम म्हणून या ठिकाणी विस्तारित झाले. बरीच आपल्याशी हितगुज करायचा आहे, परंतु आपण एक स्वामी येत आहे तोपर्यंत एक भजनाचा कार्यक्रम या ठिकाणी घेत आहोत. संयोजकांनी मला सांगितलंय आपण थांबूया. जय श्रीराम.
या पब्लिक पुढे मागे खाली बसवायला पाहिजे, पुढे उभं राहिलं.
जय हनुमत सरकार तुम्हारा, ध्वज विशाल लहराया है, जिनका कोई नहीं।